नमस्कार, मी वैद्य इंदिरा साठे Vatsalya गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. आपल्या शरीरामध्ये दोष, धातू, मल आणि अग्नी हे चार महत्त्वाचे घटक असतात. हे चार घटक आपली शरीररूपी गाडी चालवण्यासाठी हे जसे की चार चाकांप्रमाणे असतात. जर आपल्याला असं वाटत असेल की आपली शरीराची गाडी ही व्यवस्थित चालायला हवी, या चारही घटकांचा समतोल राखणे खूप गरजेचे आहे. दोष म्हणजे तीन दोष असतात, वात, पित्त आणि कफ. मल हे तीन असतात, मल, मूत्र आणि स्वेद. मल म्हणजे स्टूल्स, मूत्र म्हणजे युरिन आणि स्वेद म्हणजे अंगातून निघणारा घाम. धातू हे सात असतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. अग्नी हा असा घटक आहे की जो आपण आहार घेतल्यानंतर त्या आहाराचे पचन करून योग्य आहाररस तयार करतो व शरीराचे पोषण करतो. प्रत्येक धातू निर्मितीसाठी अग्नी हा खूप महत्त्वाचा घटक आहे. ह्या चारही घटकांचा जर समतोल आपल्याला राखता आला तर शरीर आणि मन यांचे पोषण व्यवस्थित होते. शरीर आणि मनाचे पोषण व्यवस्थित झाले तर निरोगी शरीर आणि मन तयार होते. मुलींच्या वाढीच्या वयामध्ये जर शरीर आणि मनाचे जर योग्य पोषण झाले तरच निरोगी शरीर आणि मन तयार होते व ते त्यांचे कार्य व्यवस्थित करू शकतात. तर आपल्या आरोग्यावर परिणाम करणारे चार घटक आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले, ते म्हणजे आहार, विहार, विकार आणि मानसभाव. आहार म्हणजे डाएट, विहार म्हणजे Daily Routine, विकार म्हणजे त्या वयामध्ये मुलींना होणारे आजार आणि मानसभाव म्हणजे त्यांचं मेंटल स्टेटस. तर या व्हिडिओमध्ये आपण विहारामध्ये कोणत्या गोष्टी आपण टाळायला हव्यात, म्हणजे ह्या चारही घटकांचा समतोल आपल्याला व्यवस्थित राखता येईल ते आपण पाहूया. सकाळी लवकर उठावे. सकाळी लवकर उठलं तर वाताचा जो कॉल आहे म्हणजेच मलप्रवृत्तीची संवेदना ही व्यवस्थित होते. ही जर संवेदना व्यवस्थित झाली तर कॉन्स्टिपेशन टाळता येऊ शकते. सकाळी जर उशिरा उठलं तर वाताच्या गतीला अडथळा निर्माण होतो, वातानुलोमन होत नाही. दिवसा झोपू नये. दिवसा जर झोपलं तर विकृत कफ शरीरामध्ये साचतो. विकृत कफ हा जो शरीरामध्ये जे बारीक चॅनल्स असतात, जे काही स्रोतस असतात त्यांच्यामध्ये तो अडथळा निर्माण करतो. अडथळा जर निर्माण झाला तर वाताच्या गतीला अडथळा निर्माण होतो व त्यामुळे मेदाचे पोषण, सप्तधातूंपैकी मेदधातू जो असतो त्याचे पोषण अतिरिक्त प्रमाणात होते व त्यामुळेच वजन वाढते. PCOD, PCOS, अनियमित मासिक पाळी अशा विविध तक्रारी मुलींमध्ये सुरू होतात. जास्ती वेळ एका जागेवर बसून टीव्ही बघणे, मोबाईल बघणे किंवा जास्ती वेळ अभ्यासासाठी एका जागेवर जर बसले तर सेंट्रल ओबेसिटी वाढत जाते. सेंट्रल ओबेसिटी म्हणजेच पोटाच्या भागामध्ये जास्तीत जास्त मेदसंचय होतो व तोच भाग मोठा होतो. हे खूप महत्त्वाचे कारण आहे किंवा लक्षण आहे PCOD साठी. त्याच पद्धतीने जर जेवल्या जेवल्या लगेच झोपले किंवा एका जागेवर बसून राहिले तर जो आपण आहार घेतो त्याचे व्यवस्थित पचन होत नाही आणि अपचित आहार रस तयार होतो. हा जो अपचित आहार रस आहे त्याच्यामुळे अग्नीची दुष्टी होते, म्हणजे अग्नी हा फॅक्टर दूषित होतो जर आपण जेवल्या जेवल्या एका जागेवर बसले किंवा झोपले तर. अतिश्रम टाळावा.
हल्ली कॉम्पिटिशनच्या युगामध्ये सतत क्लास करणे किंवा पुरेशी विश्रांती न घेणे आणि जरी विश्रांतीला थोडासा वेळ मिळाला तरी त्याच्यामध्ये आपण लगेच मोबाईल किंवा टीव्ही बघण्याकडे कल असतो. याच्यामुळे होते काय की मनालाही विश्रांती मिळत नाही, शरीरालाही विश्रांती मिळत नाही. मनाला जर विश्रांती मिळाली नाही तर शरीरातील सप्तधातूंपैकी महत्त्वाचा पहिला धातू म्हणजे रसधातू, त्याची दुष्टी होते, रसाचा क्षय होतो. मनावर जर अतिरिक्त ताण आला तर रसाचा क्षय होतो. व रस हा धातू खूप महत्त्वाचा आहे मुलींच्या वाढीमध्ये. जर या धातूची दुष्टी झाली तर पुढे त्याचा परिणाम डिरेक्टली मनावर होऊन त्यांच्या मासिक पाळीवर त्याचा परिणाम होतो व मासिक पाळी वेळेवर न येणे, 2-4 महिन्यांनी मासिक पाळी येणे, त्यावेळेस ब्लिडिंग प्रॉपरली न होणे, ह्या अशा तक्रारी सुरू होतात. आणि त्यातनं आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे PCOD सारखे लक्षण आपल्याला दिसते. आपला असा गैरसमज असतो की PCOD हा फक्त आणि फक्त खाण्यापिण्यातनंच होतो, तर तसं नाहीये. तर PCOD हा आपला स्ट्रेस फॅक्टरमुळे किंवा अतिश्रम केल्याने सुद्धा PCOD होण्याची तक्रार असतेच. आपण ज्यावेळेस जेवतो त्यावेळेस त्याचे पचन होणे खूप महत्त्वाचे असते, पण जेव्हा जेवण चालू असते तेव्हा पचन कधी सुरू होते तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला असा गैरसमज आहे की ज्यावेळेस अन्न पोटात जाते त्यावेळेस पचन सुरू होते, परंतु ज्यावेळेस तुम्ही घास घेता आणि जिभेवर घास ठेवता त्या क्षणापासून पचन क्रिया सुरू होत असते. कारण आपल्या जिभेवर असणाऱ्या ज्या काही स्रावी ग्रंथी आहेत त्या डायजेस्टिव्ह एन्झाईम्स म्हणजे डायजेशनसाठी, पचनासाठी आवश्यक असणारे स्राव सिक्रीट करतात. पण ते कधी सिक्रीट करतील, ज्यावेळेस तुम्हाला जे तुम्ही खाता त्याची चव तुम्हाला लागेल, तुम्ही ते व्यवस्थित चावाल त्यावेळेस. ज्यावेळेस जेवण चालू असते त्यावेळेस मुली टीव्ही किंवा मोबाईल याकडे बघण्याचा कल जास्त असतो. याने होतं काय की जे काही आपण खातोय त्याचं पचन जिभेपासूनच बिघडतं आणि त्यामुळे ते जे काही त्याचं ॲब्झॉर्प्शन आहे शरीरामध्ये व्यवस्थित होत नाही व त्याच्यामुळे पुन्हा अग्नीचीच दृष्टी जास्ती प्रमाणामध्ये होते. अग्नीची दृष्टी झाली तर धातूंचं पोषण होत नाही, दोषांची गती बिघडते आणि विविध आजारांना निमंत्रण दिले जाते. त्यामुळे जेवताना टीव्ही किंवा मोबाईल हे टाळणे खूप आवश्यक आहे. रात्रीची झोप ही लवकर घेणे खूप गरजेचे आहे. रात्रीची झोप जर उशिरा घेतली, रात्री जर जागरण केले तर काय होते तर वात आणि पित्त ह्या दोन दोषांची दृष्टी होते. वात आणि पित्ताची दृष्टी झाली की आपल्या शरीरामध्ये कोरडेपणा वाढतोच, पण त्याचबरोबर उष्णताही वाढते. आपला असा गैरसमज असतो की आहारातूनच कोरडेपणा आणि उष्णता वाढते, परंतु तसं नाहीये. जर आपण विहार म्हणजेच डेली रुटीनमध्ये जर जागरण केलं, उशिरा झोपण्याची सवय असेल तर आपल्या शरीरामधला वात पित्त दूषित होऊन उष्णता आणि कोरडेपणा वाढतो. त्यामुळे होतं काय की बॉडी पॅरामीटर्स नॉर्मलला राहत नाहीत. जर आपल्या शरीरातील वात आणि पित्ताचा समतोल बिघडला तर आपल्या शरीरामध्ये ज्या काही बॉडी सायकल्स असतात, जे काही पॅरामीटर्स असतात ते बिघडतात व शरीर आणि मनाचे पोषण योग्य प्रकारे होत नाही. जर मुलींकडनं विहारामध्ये सांगितलेल्या गोष्टी टाळल्या गेल्या तर त्यांच्या शरीर आणि मनाचे पोषण व्यवस्थित होईल. आणि हेच जर शरीर मनाचे पोषण प्रॉपरली झाले तर त्यांच्या दोष, धातू, मल आणि अग्नी ह्या 4 घटकांचा समतोल त्यांच्या शरीरामध्ये व्यवस्थित राखला जाईल आणि तरच निरोगी शरीर आणि मन तयार होईल. आणि त्यातनंच त्यापुढे भविष्यामध्ये त्यांचे बॉडी सायकल्स व्यवस्थित, मासिक पाळी येणं, इतर बॉडी सायकल्स, हार्मोन लेवल व्यवस्थित असणं, डायजेशन प्रॉपरली होणं, शरीर आणि अवयव हे धष्टपुष्ट तयार होणं, हे या गोष्टीला मदत होईल व त्या भविष्यामध्ये मातृत्व अनुभवू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण टाळल्या तर आपल्याला निरोगी शरीर आणि मन तयार करायला मदत होईल. धन्यवाद.